Akkalkot मध्ये काल झालेल्या एका धक्कादायक घटनेने सर्वांचंच लक्ष वेधलंय. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी शाईफेक करून हल्ला केला. होय, या घटनेने राजकीय आणि सामाजिक वर्तुळात खळबळ उडाली असून यामुळे राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. हा हल्ला फक्त व्यक्तिगत नसून त्यामागे राजकीय आणि वैचारिक मतभेद असल्याचं दिसून येत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या घटनेचे नेमके कारण आणि त्यानंतरच्या झालेल्या घडामोडींचा सविस्तर आढावा घेणार आहोत. त्यामुळे पटकन इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढा क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तेरा जुलैची म्हणजे अगदी कालचीच घटना. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड हे Akkalkot ला फत्तेसिंग शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाने आयोजित केलेल्या एका सत्कार समारंभासाठी गेले होते. या कार्यक्रमादरम्यान शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी गायकवाडांना त्यांच्या गाडीतून बाहेर खेचलं आणि त्यांच्या अंगावर काळी शाई फेकली. एवढाच नाही तर त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला गेल्याचा आरोप आता केला जातोय. भर दिवसा ही घटना एका चौकात घडली. यावेळी गायकवाड यांच्या गाडीचंही नुकसान झालंय. प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या या हल्ल्यामागचं मुख्य कारण म्हणजे संभाजी ब्रिगेडच्या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा फक्त संभाजी असा एकेरी उल्लेख असल्यामुळे त्यावर आक्षेप शिवधर्म फाउंडेशनने घेतला. त्यांनी आधी संभाजी ब्रिगेडचे नाव बदलून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड असं करण्याची मागणी केली होती. याशिवाय गायकवाड यांनी Akkalkot च्या स्वामी समर्थांच्या एकेरी उल्लेख करून त्यांचा अवमान केल्याचा राग देखील पदाधिकाऱ्यांच्या मनात होता असं म्हटलं जात आहे. परिणामी छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख आणि स्वामी समर्थांचा एकेरी उल्लेख केल्यामुळे शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या मनात प्रवीण गायकवाड यांच्याबद्दल संतापाची भावना होती. तुम्हाला सांगते, Sambhaji Brigade हे नाव हटवण्यात यावं यासाठी यापूर्वी शिवधर्म फाउंडेशनने संभाजी ब्रिगेडच्या विरोधात यापूर्वी उपोषण आंदोलन देखील केलं होतं. अखेर त्यांचा राग अनावर झाला आणि कार्यकर्त्यांनी भर चौकात प्रवीण गायकवाड यांच्या डोक्यावर, अंगावर काळी शाई ओतली आणि मोठ्या घोषणा दिल्या. हल्ला झाल्यानंतर प्रवीण गायकवाड यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देत या हल्ल्याला पुरोगामी विचारांवरील हल्ला आणि हत्येचा कट असं म्हटलंय. ते म्हणाले, Akkalkot ला माझ्यावर झालेला हल्ला हा माझ्या हत्येचा कटच होता, मात्र संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांमुळे मी वाचलो. हल्ला करणारे भाजपचेच कार्यकर्ते असून ते शिवधर्म प्रतिष्ठानच्या नावाने काम करतात. माझ्यावर झालेल्या हल्ल्याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे असं प्रवीण गायकवाड म्हणाले. या घटनेला काही तासच उलटून गेले असतील तोवर राज्याचं राजकारण चांगलंच ढवळून निघालं. मग सुरू झाले राजकारण्यांचे आरोप प्रत्यारोपाचे सत्र. एक लक्षात घ्या, सदर घटनेमुळे विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच कोंडीत पकडलंय.
कारण असं म्हटलं जातंय, हल्ला करणारा दीपक काटे हा भाजपचा कार्यकर्ता असून शिवधर्म फाउंडेशनचा तो संस्थापक अध्यक्ष आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांचा जवळचा कार्यकर्ता अशी त्याची ओळख आहे. चार वर्षांपूर्वी संभाजी ब्रिगेडचे नाव बदलण्यासाठी त्याने आमरण उपोषण केलं होतं. सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पुणे विमानतळावरून हैदराबादला जाताना काटेच्या बॅगेत पिस्तूल आणि अठ्ठावीस काडतुसं सापडली होती, असं वृत्त एबीपी माझाने दिलंय. त्यामुळे या भाजपचा हात आहे असा आरोप प्रवीण गायकवाड आणि विरोधक करतायत. तुम्हाला सांगते, या घटनेनंतर महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण प्रचंड तापलंय. विविध राजकीय पक्षांनी आणि नेत्यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध केला आणि मुख्यमंत्री फडणवीस सरकारवर टीका करताना म्हटलंय की मुख्यमंत्री महोदय, तुम्ही म्हणाला होतात महाराष्ट्र आता थांबणार नाही, आता महाराष्ट्राचा बिहार करूनच थांबणार आहात का, असा टोला त्यांनी फडणवीसांना लगावलाय. एवढाच नाही तर या हल्लेखोरांवर कारवाई झाली नाही तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, असा इशारा देखील सपकाळ यांनी दिला. प्रवीण गायकवाडांवर झालेल्या हल्ल्यामुळे शरद पवारांचे शिलेदार देखील प्रचंड आक्रमक झालेले पाहायला मिळाले. त्यांनी तर थेट सरकारचा सहभाग असल्याचा आरोप केला. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आज सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत घडलेल्या घटनेचा निषेध नोंदवलाय. एवढंच नाही तर दीपक काटेचा भाजपच्या मंत्र्यांसोबत असलेल्या फोटोचा उल्लेख करत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. ते नेमकं काय म्हणालेत आपण ऐकूयात.
या हल्ल्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. पण सरकार झोपलंय का? का सरकार झोपी गेलेल्याचं सोंग आहे? हा तर हल्ला, हे मी म्हणण्याचं धाडस करतोय की सरकार पुरस्कृत आहे असं वाटायला लागलं. हल्ला करणाऱ्यांचे फोटो कोणाबरोबर आहे? एवढं धाडस कसं होतं? या हल्ल्याचा महाराष्ट्रावर निषेध होतोच आहे, पण मी तीव्र शब्दात या हल्ल्याचा निषेध करतो.
फक्त जितेंद्र आव्हाडच नाही तर रोहित पवार यांनी देखील ट्विट करत गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध केलाय. ते म्हणाले, प्रवीणदादा गायकवाड यांनी अभ्यासाच्या बळावर अनेकांना उघडं पाडण्याचं काम केलंय, म्हणून तर समाजकंटकांनी त्यांच्याशी अशा प्रकारे गैरकृत्य केलं नाही ना, याचाही तपास झाला पाहिजे. त्याचबरोबर खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली.
परिणामी आज संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर काळी शाई ओतून त्यांच्यावर हल्ला केल्याप्रकरणी शिवधर्म फाउंडेशनचे दीपक काटे यांच्यासह सात जणांवर Akkalkot पोलिसांनी गुन्हा दाखल केला. संभाजी ब्रिगेडचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले यांनी Akkalkot उत्तर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या कार्यकर्त्यांवर कारवाई करण्यात यावी यासाठी भोसले रात्री उशिरापर्यंत Akkalkot उत्तर पोलीस ठाण्यात ठाण मांडून होते. दुसरीकडे या हल्ल्यामुळे आज पावसाळी अधिवेशनात काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार अत्यंत आक्रमक झालेले दिसले. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते एकदा ऐकूयात.
अध्यक्ष महोदय, मी स्वतः या प्रकरणाची पूर्ण माहिती घेतली. ही वस्तुस्थिती आहे की त्या ठिकाणी हे जे काही आरोपी आहेत त्यांनी अशा प्रकारचा हल्ला केला आणि तुम्ही संभाजी नाव का ठेवलं आणि छत्रपती संभाजी नाव का नाही ठेवलं असा काहीतरी वाद तयार करून त्यांच्यावर शाई फेकली. पोलीस तातडीनं त्या ठिकाणी पोचले. पोलिसांनी श्री गायकवाडांना ही विनंती केली की आपण या संदर्भात फिर्याद द्या. ते फिर्याद द्यायला तयार नव्हतं, तरी पोलिसांनी फिर्याद घेतली. फिर्याद घेऊन त्या ठिकाणी तात्काळ जे काही आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. अद्यापही आरोपी पोलिसांच्याच ताब्यामध्ये आहे, कुठलेही त्यांना त्या ठिकाणी सोडण्यात आलेलं नाही. यामध्ये जी काही घटना घडलेली आहे त्यानुरूप जी काही शिक्षा करावी लागते किंवा त्या संदर्भात जे काही कलम लावावे लागतात ते कलम लावून या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल.
शेवटी काय, Akkalkot मध्ये घडलेल्या प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याने महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. हा हल्ला जरी वैचारिक मतभेदांमुळे घडला असला तरी त्याला राजकीय रंग प्राप्त झालाय. त्यामुळे हा वाद आता येत्या काळात काय वळण घेतो हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.